मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Bharatiya Janata पक्षाच्या सातपूर मंडल महिला आघाडी उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांची महिलांना जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अनोखी भेट. भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडलात ज्या महिला पदाधिकारी सातत्याने कार्यक्रम राबवतात, उपक्रम राबवतात, त्यामध्ये मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांचे नाव गौरवाने घेता येईल. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीच्या उमेदवार सौ सीमाताई हिरे यांच्या प्रचारासाठी सौ कल्पना पाटोळे व युवा उद्योजक श्री किरण पाटोळे यांनी तन मन धनाने काम केले, तर ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना हिवाळ्यामध्ये स्वेटर भेट दिले. जागतिक महिला दिनानिमित्ताने सौ कल्पना किरण पाटोळे यांनी भेट स्नेहाची, भेट आपुलकीची हा उपक्रम राबवला असून प्रभाग क्रमांक दहामधील महिला दिनानिमित्ताने या आठवड्यात चार हजार महिलांना भेटण्याचा संकल्प केला आणि तो काल पूर्ण केला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.